आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
देश रक्षणार्थ सात महार रेजिमेंटचे योगदान मोलाचे, कॅप्टन सुहास सराटे यांचे प्रतिपादन. देश रक्षणार्थ सात महार रेजिमेंटचे योगदान मोलाचे आहे. त्यांच्या त्यागाला देशवासियांचा सलाम असून ते भारतीय सैन्यात महत्त्वाची जबाबदारी पार पाडत असल्याचे प्रतिपादन निवृत्त कॅप्टन सुहास सराटे यांनी केले. ते कोल्हापूर येथे आयोजित सात महार रेजिमेंटचा सहासष्टाव्या स्थापना दिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी सुभेदार चंद्रकांत जाधव होते. सुहास सराटे म्हणाले की, भारतीय स्वातंत्र्य लढ्यात महार रेजिमेंटचं योगदान मोलाचं असून आम्हा सर्व बांधवांना मातृभूमीची सेवा करायला मिळाली आणि आम्ही देश रक्षणार्थ लढत सुखरूप आमच्या कुटुंबामध्ये आलो, ही आमची पुण्याई आणि मातृभूमीचा आशीर्वाद आम्ही मानतो. यावेळी सुभेदार चंद्रकांत जाधव, पोपटराव कांबळे, रघुनाथ कांबळे, बाबुराव कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास तानाजी कांबळे, देवानंद कांबळे, मोहन कांबळे, बाबुराव कांबळे, साताप्पा कांबळे, रघुनाथ कांबळे, सखाराम कांबळे आणि त्यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी दीपप्रज्वलन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन हवालदार बाबुराव कांबळे व सौ अलका कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. सूत्रसंचालन हवालदार सखाराम कांबळे तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सखाराम कांबळे, रघुनाथ कांबळे, पोपटराव कांबळे यांनी मोलाचे योगदान दिले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.